लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्याशी अंकुशाचा मार. वरील कडव्यातील अलंकार ओळखा. ठीक, बघा मित्रांनो, हा अभंग महाराष्ट्रातील बहुतेक ठीक marathi माणसाला माहिती आहे, बरोबर आहे. काय म्हणतात इथे तुकाराम महाराज, त्यांनी काय दिलेलं आहे की मुंगी लहान आहे. तुकाराम महाराज देवाकडे लहानपण मागतात, लहानपण देगा देवा. ठीक आहे, का लहानपण का मागतात, लहानपण कसं रम्य आहे? तर मुंगी लहान आहे, तिला साखर खायला मिळते. आणि ऐरावत जो इंद्राचा हत्ती आहे, ठीक आहे, खूप मोठा हत्ती, खूप मोठं वर्णन त्याचं पुराणामध्ये केलेलं आहे. पण तो एवढा मोठा हत्ती आणि देवाचा राजा इंद्र त्याचा हत्ती, पण त्याला मात्र सतत अंकुशाचा मार खावा लागतो, कारण त्या हस हत्तीच्या मानेवर माऊत बसलेला असतो आणि हा माहूत काय करतो, हत्तीला कंट्रोल करण्यासाठी त्या हत्तीच्या मस्तकावर सारखा, ठीक आहे, अंकुशाचा मार देत असतो, तो अंकुश टोचत असतो. आणि म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की एवढा मोठा हत्ती आहे, त्याला सतत अंकुशाचा मार खावा लागतो आणि मुंगीला मात्र साखर खायला मिळते. मग हे कशासाठी सांगितलं तुकाराम महाराजांनी की लहानपण कसं चांगलं आहे, कसं रम्य आहे, हे पटवून देण्यासाठी तुकाराम महाराजांनी मुंगीचं आणि ऐरावत हत्तीचं उदाहरण दिलेलं आहे आणि आपल्याला पटवून सांगितलेलं आहे की लहानपण कसं चांगलं आहे. मग तेव्हा कोणता अलंकार होतो अशा वेळेला? दृष्टांत अलंकार. दृष्टांत अलंकारामध्ये काय केलं जातं मित्रांनो, एखादं तत्व, एखादी कल्पना, ठीक आहे, पटवून देण्यासाठी तशाच प्रकारचं उदाहरण दिलं जातं. मग लहानपण कसं चांगलं आहे किंवा रम्य आहे हे पटवून देण्यासाठी तुकाराम महाराजांनी इथे मुंगीचं आणि ऐरावत हत्तीचं उदाहरण दिलेलं आहे. ओके, आणि म्हणून दृष्टांत अलंकार इथे होतो. दृष्टांत म्हणजे दाखला, आणि मग दृष्टांत अलंकारामध्ये सुरुवातीला एखादा विषय मांडला जातो आणि त्याचं स्पष्टीकरण करण्यासाठी तशा दाखले दिले जातात, उदाहरणं दिले जातात आणि मग दृष्टांत अलंकार होतो. Okay, yes.